आहे आणि बालभारती त्यांच्याचकडे आहे, दोन्ही विषय त्यांच्याच.
साहेबाला भेटले का?
याच्यामध्ये क्लिअर दिलंय साहेब की भ्रष्टाचार परस्पर झालेला आहे म्हणजे.
आणि sir, instead of writing the good things.
परत येऊन जातील ना, जर लिहून टाका ना.
हो. चालेल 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 चालेल.
कोणते ज्या ज्या तुम्हाला आक्षेप आहे ना या पानावर, तर तुम्ही लिहा की पुस्तक इयत्ता चॅप्टर पान नंबरमध्ये कळेल ना. तुम्ही आता पुस्तक ओके एका विषयाबाबत आहे ना, तुम्ही प्लीज लिहून द्या डिटेल, इथे पेनने लिहून द्या की आमचा आक्षेप खालील प्रमाणे आहे, लिहून द्या पहिले, यांना सांगा,
हो हो हो. येस.
ते सगळे म्हणजे कोणी अटलजी असो, we honour them sir.
अटलजी पण आहेत.
पण
त्यांना सांगतो
आमच्या भावना सर प्लीज कळवा. अदरवाईज सर म्हणजे सॉरी टू से झाला, बाकी काही दिसलंच नाही. कॉम्प्युटर सर त्यांनी आणला, त्याचे एक एक ओळीने सुद्धा उल्लेख नाही सर त्यामध्ये. This is really sir.
ठीक आहे, मी तर पाठवतो तिथून.
हो
हां हां मग.
तुम्ही निवेदनही दिलेलं आहे, नेमकी काय?
हो. नाही, आम्ही त्यांना असं सांगितलं, आता संचालक आणि आयुक्त शिक्षण संचालक यांच्याकडे निवेदन दिलं आणि आम्ही अशी मागणी केली त्यांच्याकडे की राजीव गांधीच्या संदर्भामध्ये त्यांनी बोफर्सच्या बाबतीत तिथे उल्लेख केलेला आहे आणि तो उल्लेख आक्षेपार्ह आहे. इंदिरा गांधींच्या बाबतीत आणीबाणीचा उल्लेख केला आहे, तो आक्षेपार्ह आहे, तो ताबडतोब तुम्ही काढून टाका. आज आम्ही संयम याच्याकरता पाळतो की ह्या पुस्तकांमधनं आम्ही लहानाचे मोठे झालो, याच्यातनं आम्ही शिकलेलो आहे, ही विद्या आहे, त्यामुळे याला जाळण्यात अर्थ नाही. हजारो लाखो अशी मुलं आहेत की ज्यांना पुस्तकं मिळत नाही, त्यामुळे आम्ही ते पुस्तक जाळण्याचा निर्णय रद्द केला आणि निवेदन दिलं की आठ दिवसाच्या आत तुम्ही राजीव गांधींच्या संदर्भामधला आक्षेपार्ह मजकूर ताबडतोब काढून टाका, नाहीतर याच्या संदर्भात उग्र आंदोलन करू. आणि वैशिष्ट्य असं की आत्ताचे जे आयुक्त आहेत तिथं शिक्षण आयुक्त, त्यांनी अत्यंत चांगला रिस्पॉन्स दिला. त्यांनी सांगितलं की याची तात्काळ दखल घ्या आणि कारवाई करा, आणि तशा पद्धतीचा रिमार्क त्यांनी आमच्या पत्रावर मारला आणि तो हातात दिलेला आहे.
तात्काळ दखल घेतो.
फक्त पत्र घेऊन.